नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण प्रधानमंत्री सूर्य घर योजनेसाठी आपली पात्रता कशी असणार आहे आणि त्याच्यामध्ये कोण्या कॅटेगरीला किती अनुदान आहे, त्याच्यामध्ये किती सबसिडी मिळणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक योजनेची अपडेट ही आपल्याला पोहोचली जाईल. प्रत्येक योजनेचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्यायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला मात्र विसरू नका. आजचा विषय आपला अत्यंत महत्त्वाचा आहे. PM Surya Ghar योजनेसाठी कोण्या कॅटेगरीमधील लाभार्थ्यांना किती अनुदान मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पुढील प्रमाणे मी माहिती तुम्हाला व्यवस्थित डिक्लेअरमध्ये देणार आहे, पण हा व्हिडिओ तुम्ही जर शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला माहिती समजणार आहे. अर्धवट जर पाहिला असाल तर तुम्हाला माहिती समजणार नाही. याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार. 100 युनिटपेक्षा कमी वापर असल्यास दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांना स्वप्नपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर स्मार्ट योजना राबवण्यात 6 ऑक्टोबर 2025चा हा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय पहा कसा आहे ते. नंबर 1चा विषय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहक छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प स्थापित करण्यात प्रोत्साहन करून विजेचे बाबीत पूर्ण बनवण्यात तसेच सौर ऊर्जाद्वारे निर्माण करून घरगुती वापरास शिल्लक असल्यास विजेचे विक्रीमधून स्वरूप उत्पन्न व्यतिरिक्त खाते निर्माण करण्याद्वारे छतावरील सौर ऊर्जा निर्माण क्षमता वाढ करण्यासाठी स्वप्नपूर्ती महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर स्मार्ट योजना राबवण्यात येत आहे. तर घरगुती ग्राहक हे आपल्या ह्याच्यासाठी 5 लाख ग्राहकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आता पुढे पाहूया, चला संपूर्ण माहिती. घरगुती वीज ग्राहक गट प्रकार नंबर 1चा दारिद्र्य रेषेखालील जे ग्राहक आहेत त्यांना आपल्या सोहहिस्साचा एक 2,500 रुपये भरावं लागणार आहेत. दारिद्र्य रेषेखाली असल्यास तुम्हाला फक्त 2,500 रुपये भरायचे आहेत आणि राज्य शासन हे 17,500 आणि केंद्र शासन हे 30,000 रुपये भरणार आहे. आणि 100 युनिटपेक्षा कमी वापर असणार तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल जर असाल तर आपल्याला सर्वसाधारण ग्राहकांसाठी सर्वसाधारण ग्राहकांसाठी हे 10,000 रुपये आपला स्वतः हिस्सा द्यायचा आहे. राज्य शासन 10,000 देणार आणि केंद्र शासन हे 30,000 रुपये हे एकूण रक्कम मिळणार आहे. आणि अनुसूचित जाती हे 5,000 रुपये स्वतः भरायचे आहेत, 15,000 रुपये हे राज्य शासन देणार आहे आणि 30,000 रुपये हे केंद्र शासन देणार आहे. पुढील प्रमाणे अशी माहिती आपल्याला आहे. तर या योजनेचा लाभ होता होईल तेवढं तुम्ही घ्या, प्रयत्न करून घ्या. आपल्या लाईट 24 घंटे कंटिन्यू करण्यासाठी ह्या योजनेचा तुम्ही लाभ घ्या. आणि लाभार्थ्यांची निवड निकष: ग्राहकांकडे वैधता वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. ग्राहकांकडे कुटुंबातील छतावर सौर ऊर्जा प्रणाली अस्थायी रूप करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदान लाभ घेतलेला नसावा व इच्छुक ज्या वीज ग्राहकांनी वीज वापर वर्ष 2025 ऑक्टोबर ते 24 ते 25 मधील महिन्यात 100 युनिटपेक्षा नसेल तर ग्राहकांनी योजनेचा भाग घेण्यास पात्र असतील व दारिद्र्यरेषेखालील ग्राहकांना लाभ देण्यात येईल. दारिद्र्यरेषेखालील ग्राहकांना वगळता इतर ग्राहकांनी सदर योजनेचा प्रथम योजनेप्रमाणे प्राधान्य या तोरा राबवण्यात येत आहे. तर डिसेंबर 2025 योजना दारिद्र्यरेषेखालील ग्राहकांसाठी आहे. हे योजनेचे कालावधी, सदर योजना कालावधी. या योजनेसाठी ॲप्लिकेशन करा आणि या योजनेचा लाभ घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. विविध योजनेसाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला.